माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला, सुनेत्रा पवारांबाबतच्या त्या वक्तव्यावर शरद पवारांचं स्पष्टीकरण. बारामती लोकसभा मतदारसंघातून मूळ पवार आणि बाहेरून आलेले पवार या मुद्द्यावरून निर्माण झालेल्या वादाबाबत शरद पवार यांनी केलेलं वक्तव्य सध्या चांगलंच गाजतंय. शरद पवार यांनी हे वक्तव्य करून एक प्रकारे सुनेत्रा पवार या पवार घराण्याबाहेरून आल्याचं सूचित केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. यावरून ajitpawar गटाने आक्रमक होत असून देखील त्या घराण्याचाच भाग असतो असा प्रचार सुरू केला. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी सोमवारी साताऱ्यातील पत्रकार परिषद आपल्या वक्तव्याबाबत स्पष्टीकरण दिलंय. शरद पवार यांनी म्हटलं की माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आला. मला जो प्रश्न विचारण्यात आला होता त्यावर मी बोललो. ajitpawar यांनी काय भाष्य केलं होतं? तुम्ही शरद पवारांना निवडून दिलंय, मला निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेत्राला निवडून द्या. त्यांच्या या वक्तव्यावर मी भाष्य केलं होतं. माझं म्हणणं फक्त अजित पवारांच्या त्या वक्तव्याबाबत मर्यादित होतं, यापेक्षा मला काहीही वेगळं सांगायचं नव्हतं, असं शरद पवार यांनी म्हटलंय. शरद पवारांच्या लेकी सून ही घराण्याचा भाग नसते असा प्रचार ajitpawar गटाकडून केला जातोय. त्यावर शरद पवार यांनी राजकीय कारकिर्दीत महिला हितासाठी घेतलेल्या निर्णयांचा पाढा वाचला. राज्यात महिला आरक्षणाचा निर्णय घेणारा पहिला मुख्यमंत्री मी होतो. शासकीय सेवेत महिलांना विशिष्ट आरक्षण देण्याचा मी घेतला होता. केंद्रात मी संरक्षण मंत्री असताना मुलींना सैन्य दलात घेण्याचा निर्णयही मी घेतला होता. त्यामुळे आमच्या लोकांचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे स्पष्ट होतं, असं शरद पवार यांनी सांगितलं.
त्याच्यात मी तसं बोललेलो नव्हतो. मी जे बोललो होतो, प्रश्न काय विचारला, प्रश्न तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं. त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं, मला म्हणजे त्यांना स्वतः निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. आणि देत असताना त्यांनी पुढे आणखीन काही
पवार फॅमिलीचा उल्लेख केला.
वाक्य वापरले.
पवार फॅमिलीचा उल्लेख केला.
हां, तर त्याच्या संबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं, यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं कारण नाही. आणि महिलांच्या हिताच्या संबंधीचा इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांच्या आरक्षणाचा पहिला निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो. शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता. भारत केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दलामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता. त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी त्याला सातत्यानं पाठपुरावा त्याचा केला. आणि हे घडल्यामुळं आम्हा लोकांचे या महिलांच्याकडे बघायचा दृष्टिकोन किती समंजसपणाचा आणि पाठपुरावा करण्याचा आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे कारण नसताना एखाद्या शब्दावरनं काहीतरी वेगळं वातावरण तयार करायचा प्रयत्न कोणी केला तर तो काही फार दिवस टिकणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Satara.